नर्मदा परिक्रमामधले तिसरे ठिकाण सीताराम आश्रम येथे आहे. आम्ही सीतामय्याचं दर्शन घेत आहोत. सीताराम आश्रम इथलंच एक पवित्र मंदिर. सीताराम आश्रममधील हनुमानजींची सुंदर असे त्यांनी आम्हाला दर्शन दिलेलं आहे. जय श्री हनुमान, जय श्री हनुमान, जय श्री हनुमान. हनुमानजींचे नवरात्र सुरू आहे. हनुमानजींचे भरपूर आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत. सीताराम आश्रम येथील सुंदर असे शिवलिंग आणि त्याच्याबरोबर आहेत नर्मदेतले गोटे. प्रत्येक गोट्यामध्ये आहे शिवलिंगाचे दर्शन. सुंदर असा हा वृक्ष. वा वा वा.